गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे डबल अकॅडमी या लर्निंग प्लॅटफॉर्म चॅनलवर मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. सर्व विद्यार्थ्यांकरिता आनंदाची बातमी आहे, नवी मुंबई मनपा भरती दोन हजार पंचवीस करिता जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. किती पदाकरिता आहे? दोनशे सहाशे वीस पदाकरिता. यामध्ये A N M, G N M, pharmacist officer, त्यानंतर एमपीडब्ल्यू पदाकरिता आहे, पशुधन पर्यवेक्षक ज्याकरिता आपण वाट बघत होता कधी जाहिरात प्रसिद्ध होणार आहे, आहार तंत्रज्ञ, आरोग्य सहाय्यक महिला, स्टाफ नर्स या संपूर्ण पदाकरिता आणि विशेष करून पन्नास प्लस प्रत्येक पदाकरिता ज्या जागा आहेत पन्नास, साठ, सत्तर अशा जागा देण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे आपल्याला एक सुवर्ण संधी आली चालून आलेली आहे. ज्या निवडणुका तुम्हाला मी पूर्वकल्पना दिली होती जाहिरात प्रसिद्ध होणार आहेत, कारण त्या निवडणुका ऑक्टोबर मध्ये असणार आहे. त्याच्या सर्व अगोदर सर्व महानगरपालिकेमधील पद भरली जाणार आहेत. बघूया आपण जास्त वेळ न घेता जी जाहिरात आहे, फॉर्म भरण्याचा दिनांक कधी असणार आहे, पात्रता काय असणार आहे, संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिली जाणार आहे. त्या अगोदर मराठी नवीन वर्षानिमित्त गुढीपाडव्याची ऑफर सर्व विद्यार्थ्यांकरिता असणार आहे. यामध्ये तुम्हाला दोन हजार रुपयामध्ये कोणतीही बॅच म्हणजे ज्या पदाकरिता जाहिरात आज प्रसिद्ध झालेली आहे नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये, यामध्ये जीएनएम स्टाफ नर्स आहे, एएनएम आरोग्य सेविका, एमपीडब्ल्यू, त्यासोबत प्रयोगशाळा सहाय्यक, पशुधन पर्यवेक्षकाच्या करिता ऑफर आहे. त्यानंतर आहे प्रयोगशाळा तंत्रज्ञ, फार्मसिस्ट, वनरक्षक, आरोग्य सेविका, एएनएम, अंगणवाडी मुख्य सेविका अंतर्गत सरळ सेवा, या कोणतीही यापैकी तुम्हाला बॅच फक्त दोन हजार रुपयामध्ये परचेस करता येणार आहे. याकरिता आपल्याला eight zero one zero four five double seven six zero या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. और याला दुसरा एक नंबर आहे व्हॉट्सअप करण्याकरिता eight three two nine five double eight six two five या नंबरवरती आपण संपर्क करू शकता. ओके, ही एक सुवर्ण संधी आहे, ही संधी तुम्हाला सोडायची नाहीये. तुमचा जो कोर्स कंप्लीट झालेला आहे ज्याकरिता तुम्ही वाट बघत होता ती परीक्षेची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे, जे ऑनलाईन स्वरूपामध्ये परीक्षा तुमची दोन ते तीन महिन्यामध्ये होणार आहे. आपल्याकडे खूप कमी कालावधी बाकी आहे. बघूया काय सांगितलेलं आहे त्यांनी. नवी मुंबई महानगरपालिका कधीची जाहिरात आहे? सत्तावीस मार्च दोन हजार पंचवीस. कालच जाहिरात प्रसिद्ध झाली, आजच्या पेपरला ही न्यूज आलेली आहे. सविस्तर जाहिरात आपल्याला थोड्या वेळाने येणार आहे वेबसाईटला, त्यावेळेस परत तुम्हाला संपूर्ण माहिती दिली जाणार आहे. नवी मुंबई महानगरपालिकेच्या आस्थापनेवरील गट क आणि गट ड मधील विविध संवर्गातील रिक्त पदे सरळ सेवा भरती प्रक्रियेद्वारे भरण्यासाठी प्रस्तुत नमूद जाहिरातीतील नमूद केल्याप्रमाणे पदांचा शैक्षणिक अर्हता, पात्रता, इतर अटी शर्तीची पूर्तता करणाऱ्या पात्र उमेदवाराकडून ऑनलाईन स्वरूपामध्ये अर्ज मागविण्यात येत आहे. प्रस्तुत जाहिरातीतील पदे हे प्रशासकीय, अभियांत्रिकी, तांत्रिक, तांत्रिक म्हणजे आपले पद टेक्निकल, लेखा व वित्त, उद्यान, सार्वजनिक आरोग्य, आरोग्य विभाग, वैद्य, निमवैद्यकीय इत्यादी सेवेमधील आहेत. सदर भरतीसाठी पुरेसा प्रतिसाद प्राप्त होण्याकरिता जाहिरात देण्यात येत आहे. सदर जाहिरातीनुसार गट क आणि गट ड मधील एकूण सहाशे वीस पदाकरिता ही अर्ज करण्याचा दिनांक अठ्ठावीस तीन म्हणजे कधीपासून, उद्यापासून. अठ्ठावीस तारीख कधीची आहे? उद्याची आहे. आज सत्तावीस तारीख, अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीस पासून ते अकरा मे, म्हणजे किती कालावधी दिलेला आहे आपल्याला? दीड महिन्याचा, चाळीस ते पंचेचाळीस दिवसाचा कालावधी फॉर्म भरण्याकरिता असणार आहे. रोजीपर्यंत फॉर्म भरता येणार आहे. इच्छुक उमेदवारांनी W W dot N M C N double M C dot government dot in या वेबसाईटला भेट द्यायची आहे. या संकेतस्थळावर दिनांक अकरा पाच दोन हजार पंचवीस पर्यंत तुम्हाला फॉर्म रात्री बारा वाजेपर्यंत भरता येणार आहे. प्रस्तुत जाहिरातीतील अनुषंगाने रिक्त पदांचा तपशील खालीलप्रमाणे नमूद केलेला आहे. बघूया आपण कोणकोणते पद आहेत जे आपल्याला महत्वाचे आहेत ते बघूया. सुरुवातीला जे आहे staff nurse, nurse midwife, G N M S thirty नुसार यांचं वेतन आहे. ज्यांचा जीएनएम चा बारावी नंतर कोर्स कंप्लीट झाला असेल नर्सिंगचा, त्यांच्याकरिता एकशे एकतीस पद आहेत. किती आहे? एकशे एकतीस. त्यानंतर आहे महत्वाचं पद आपल्याकरिता आहे औषध निर्माता किंवा औषध निर्माण अधिकारी एस टेन नुसार यांचं पेमेंट स्ट्रक्चर आहे. दहा किती पद आहेत? बारा पद आहेत. त्यानंतर आहे A N M auxiliary nurse midwife, हे फक्त महिलांकरिता, जीएनएम मेल और फिमेल दोघांकरिता पण होतं, एकशे एकतीस पद. त्यानंतर ऑक्झलरी नर्स मिडवाईफच्या एस एट नुसार जे पेमेंट आहे तुमचं पंचवीस हजार पाचशे स्टार्टिंग, अडोतीस जागा आहे, अडोतीस थर्टी एट. त्यानंतर आहे पशुधन पर्यवेक्षक एस एट नुसार पंचवीस हजार पाचशे ते एक्क्याऐंशी हजार शंभर तुमचा पेमेंट स्केल असणार आहे. याच्या एकूण जागा आहेत दोन. पशुधन पर्यवेक्षक याची पण बॅच स्टार्ट झाली आहे आपल्या अकॅडमीमध्ये. त्यानंतर आहे बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी एमपीडब्ल्यू एस एट एकवीस हजार सातशे ते एकोणसत्तर हजार पर्यंत जो पेमेंट असणार, सॉरी एस एट नुसार आहे त्यांना पंचवीस हजार आठशे ते एक्क्याऐंशी हजार शंभर. याच्या बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारीच्या एक्कावन्न जागा आहेत. किती आहेत? एक्कावन्न, फिफ्टी वन. त्यानंतर पुढे आहे अं, सहाय्यक ग्रंथपाल आहे, लिपिक टंकलेखक आहे, लेखालिपिक आहे, कक्ष सेविका. त्यानंतर सर्वात महत्वाचं जे पद आहे आरोग्य सहाय्यक महिलांकरिता, फक्त महिलांकरिता फॉर्म आहेत, भरता येणार आहेत. एकूण जे पेमेंट आहे एस एट एस टेन नुसार एकोणतीस हजार दोनशे ते ब्याण्णव हजार तीनशे, म्हणजे भरपूर पेमेंट आहे. अजून आठवा वेतन आयोग लागू व्हायचा राहिलेला आहे. बारा पद आहे, सहाशे वीस पदाची ही मेगा जाहिरात आहे, नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये भरले जाणार आहे. त्यानंतर पशुधन पर्यवेक्षक सांगितलं, नेत्र चिकित्सा सहाय्यकच्या जागा आहेत, एक आहार तंत्रज्ञ आहेत, एस थर्टीन नुसार पस्तीस हजार पेमेंट आहे. पेमेंट बेसिक पेमेंट किती आहे? पस्तीस हजार चारशे रुपये आणि लास्ट पेमेंट कुठपर्यंत असणार आहे? एक लाख बारा हजार चारशे रुपयापर्यंत. ओके. त्यानंतर महत्वाचा कक्ष सेविका आया आहे, शवविच्छेदन मदतनीस आहे, कक्ष सहाय्यक एकोणतीस जागा आहेत. उद्यान अधीक्षक उद्यान अधीक्षकच्या एक पद आहे. त्यानंतर सहाय्यक माहिती व जनसंपर्क अधिकारी याचे एक पद आहे. वैद्यकीय समाजसेवक, डेंटल हायजिनिस्टच्या तीन पदे, वैद्यकीय समाजसेवकच्या पंधरा जागा आहेत. त्यानंतर डायलिसिस तंत्रज्ञ याच्या पण सर्व जे टेक्निकल पद आहे, टेक्निकल पदाकरिता महाराष्ट्रामध्ये एकमेव अकॅडमी आहे double O academy. Officer online academy मध्ये फक्त क्लासेस घेतले जातात, याच्या नोट्स प्रोव्हाइड केल्या जातात, कारण तर मार्केटमध्ये पण अवेलेबल नाहीये ज्या टेक्निकल तुमचं सब्जेक्ट आहे त्याकरिता. बायोमेडिकल इंजिनियर आहे, कनिष्ठ अभियंता स्थापत्य आहार तंत्रज्ञ, नेत्र चिकित्सा सहाय्यक आहे. ओके, हे जे एकूण जे पद आहेत आपण बघू शकता किती पद आहेत, तीस पदाकरिता जाहिरात प्रसिद्ध झाले, तीस वेगवेगळ्या पदाकरिता एकूण जागा आहे सहाशे वीस. आता बघू शकता आपण खाली ऑनलाईन परीक्षेचा वेळापत्रक दिलेला आहे त्यांनी, अठ्ठावीस पासून चालू होणार आहे, अठ्ठावीस मार्च म्हणजे उद्यापासून तर अकरा मे दोन हजार पंचवीस पर्यंत तुम्हाला फॉर्म भरता येणार आहे. ऑनलाईन परीक्षेचा दिनांक जे आहे परीक्षेच्या सात दिवस अगोदर कळवला जाणार आहे संकेतस्थळावरती. जी आकारण्यात येणारी फी आहे खुला प्रवर्ग एक हजार, मागास प्रवर्ग व अनाथ प्रवर्गाकरिता नऊशे रुपये आहे. परीक्षा दिनांक वेळ केंद्र प्रवेशपत्रामध्ये नमूद केलं जाईल. ऑनलाईन अर्ज करण्याची पद्धत इत्यादीचा तपशील ऑनलाईन अर्ज करण्यासाठी नवी मुंबई महानगरपालिकेच्या संकेतस्थळावरती भेट देण्यात यावी, जे उपलब्ध होईल त्यावेळेस तुम्हाला सांगण्यात येणार आहे. डॉक्टर कैलास शिंदे आहेत आयुक्त तथा प्रशासक नवी मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त. ओके, कधीचे सीबीडी बेलापूर नवी मुंबई सत्तावीस तीन दोन हजार पंचवीस ची ही जाहिरात आहे. ऑथेंटिक सरळ सेवा गव्हर्नमेंटच्या जागा आहे. ओके, आपण वाट बघत होता किती दिवस झाले, कधी येणार आहे जाहिरात, जाहिरात प्रसिद्ध झालेली. याच्यानंतर नवी मुंबई नंतर ठाणे, कल्याण डोंबिवली, अमरावती, छत्रपती संभाजीनगर या ज्या विविध महानगरपालिका यांच्या पण जाहिराती प्रसिद्ध होणार आहेत. त्यानंतर परत एकदा तुम्हाला ऑफर संदर्भात माहिती देऊया. ज्या ज्या पदाकरिता जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे, A N M, J N M, staff nurse, आरोग्य सेविका महिला आहे, त्यानंतर एमपीडब्ल्यू, पशुधन पर्यवेक्षक, आहार तंत्रज्ञ या सर्व पदाकरिता तुम्हाला ऑफरमध्ये दोन हजार रुपयामध्ये बॅच जॉईन करता येणार आहे. आणि बॅचचा जे ऑफरचा लास्ट दिनांक आहे एकतीस मार्च, फक्त तुमच्याकडे चार दिवस शिल्लक आहे. त्याकरिता आपल्याला eight zero one zero four five double seven six zero या नंबरवरती कॉल करायचा आहे किंवा अल्टरनेट नंबर आहे eight three two nine five double eight six two five या नंबरवर पण आपण कॉन्टॅक्ट करू शकता. आणि सर्वात तांत्रिक विषयासहित आहे एएनएम, जेएनएम, तसेच फार्मसीची बॅच आहे एक एप्रिल पासून स्टार्ट होत आहे. चार दिवसानंतर सर्व विषय तांत्रिक विषयाचा भरपूर सराव असणार आहे प्रश्नांचा, ई बुक नोट्स, त्यासोबत टेस्ट सिरीज घेतल्या जाणार आहे. तुम्ही बघू शकता एएनएम जेएनएम ची तांत्रिक विषयासहित बॅच स्टार्ट झालेली आहे. तांत्रिक प्रश्नांचा भरपूर सराव, टेस्ट सिरीज, व्हिडिओ डाउनलोड करण्यास सुविधा असणार आहे. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये ही बॅच उपलब्ध असणार आहे. तर याकरिता आपल्याला नंबर सांगितलेलाच आहे, त्यावरती आपण कॉन्टॅक्ट करायचा आहे आणि ही संधी आलेली आहे, ही सोडायची नाहीये.
कारण तर येणाऱ्या ज्या सरळ सेवा भरती आहे दोन हजार पंचवीस नंतर सर्व एमपीएससी मार्फत पूर्वमुखी होणार आहे, त्यामुळे तुम्हाला हा लास्ट चान्स आहे. तुमच्याकडे जी पात्रता आहे आता एन एम जे एन एम चा जो कोर्स कंप्लीट झाला त्यांच्याकरिता पशुसंवर्धन पशुधनचा जे डिटेल जाहिरात येणार आहे त्यावेळेस तुम्हाला पात्रता, शैक्षणिक अर्हता, कोण फॉर्म भरू शकतं नेक्स्ट व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती दिली जाणार आहे. यामध्ये आपण जाहिराती संदर्भात माहिती बघितलेली आहे, पेमेंट, त्यानंतर जागा किती आहेत, कोणत्या पदाकरिता जागा आहे, फॉर्म भरण्याचा दिनांक किती आहे, ओके, अभ्यासक्रमाचा वगैरे संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला नंतर नेक्स्ट व्हिडिओमध्ये माहिती सांगण्यात येणार आहे. ओके, तोपर्यंत ऑल the best सर्वांना, अभ्यासाला लागायचं आहे सर्वांनी. ओके, या परीक्षेमध्ये तुम्हाला सिलेक्ट व्हायचंच आहे आणि कॉम्पिटिशन कमी राहते. टेक्निकल पद आहे, ज्यांचा कोर्स कंप्लीट झाला त्यांनाच फक्त फॉर्म भरता येतो. ओके, thank you सर्वांचे, पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.